Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर सुरुवातीला आमचा निमा प्लॉट फुलला आणि निमा प्लॉट साधारण खालीच राहिला.
खालीच राहिलं.
पहिलं वर्षी आमचा याच्यामध्ये फेल गेला. बायोसृष्टी सोडली होती सायझर, आणि त्याचा रिझल्ट आम्हाला 8 दिवसात 2 टन आमचा माल वाढला.
आणि सायझर. हो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी नितीन मुकिंद धुमाळ, मुक्काम पोस्ट बोरीबेल, गाडेवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी आज आलेलो आहे या आपल्या डाळिंबाच्या प्लॉटवरती, सिरसगाव बोडखा गावात, श्रीगोंदा तालुक्यातील हे गाव आहे. या शेतकऱ्यांनी आपल्या डाळिंबासाठी आपलं रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे. ते 1-2 वर्ष झालं वापरतात. आपण शेतकऱ्यांकडूनच माहिती जाणून घेऊ. नमस्ते, आपलं नाव गाव सांगा.
नमस्कार, मी राजेंद्र एकनाथ देशमुख, राहणार शिरसगाव बोडखा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
सर, आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगा की आपण लागण तारीख कधी केली, लागण तारीख केल्यानंतर ही झाडं किती वर्षाची आहेत काय वगैरे तुम्ही सांगा.
2021मध्ये आम्ही ही क्षेत्र आहे 1 एकर, 450 झाडांची लागण केलेली, 12 बाय 12.5 बाय 8 वरती लागण झालेली आहे ही.
हा हा हा. तर एका एकरामध्ये आपली 450 झाडं तुम्ही बसवलेली इथं.
हो, बसवलेली.
तर आता झाडं सरासरी किती वर्षाची इथं? 3 वर्षाची, 4 वर्षाची?
आता ही झाडं चौथ्या पिकाला धरलेली आहेत आम्ही
हा, म्हणजे 3 बार तुम्ही इथून मागं पाठीमागं काढलेले इथं.
केलेली आहेत. हो शेतकरी मित्रांनो, मी ह्या डाळिंबाची लागवड 3 वर्षापूर्वी केलेली आहे आणि ह्याची व्हरायटी साधा भगवा आहे. हे श्रीगोंद्यामधून केदारे नर्सरी म्हणून तिथून मी ही रोपं आणलेली आहेत आणि चौथ्या वर्षाला हा प्लॉट मी आता धरलेला आहे.
पहिल्या वर्षात जे तुम्ही लागण केल्यानंतर ना पहिल्या वर्षात तुम्हाला सरासरी ॲव्हरेज आणि सरासरी झाडाची कॅनोपी किंवा तुम्ही रासायनिक खतं वापरली का आपली जैविक वापरली आणि कसा रिझल्ट तुम्हाला अनुभव काय वाटला?
पहिल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही डाळिंब लावली त्यावेळेस पहिल्या वर्षी आम्ही ह्या क्षेत्रामध्ये नवीनच होतो.
हा,
तर सुरुवातीला आमचा निमा प्लॉट फुलला आणि निमा प्लॉट साधारण खालीच राहिला.
खालीच राहिला.
पहिलं वर्षी आमचं याच्यामध्ये फेल गेलं. दुसरं आणि तिसरं वर्षी आम्हाला याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने प्रॉफिट मिळाला.
हा, म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही जी बाग धरली त्या बागेतला फुलगळ जास्त झाली किंवा सेटिंग वगैरे व्यवस्थित झाली ना, अडचणी काय काय आल्या बाग धरण्यात तुम्हाला?
आम्ही मे मध्ये याला पाणी दिलं होतं.
हा
पावसाळा लवकर झाल्यामुळे निम्मा बाग फुटला आणि निम्म्या बागाला कळीच निघली नाही, निम्म्याच बागाला कळी निघली.
हा हा, म्हणजे निम्म्याच बागाला कळी निघली, निम्म्या बागाला कळी निघली नाही. मग पहिल्या वर्षी अडचणी आल्यानंतर ना दुसऱ्या वर्षी तुम्ही त्याच्यावरती अडचणींवरती मात करण्यासाठी काय यूज केलं, काय नियोजन केलं?
दुसऱ्या वर्षी साधारण आमच्या शेजारी एक गव्हाणी नावाचा शेतकरी होता.
हां हां
त्या शेतकऱ्याचे हार्वेस्टिंग चालू होतं आणि ते आमचा मुलगा त्या ठिकाणी गेला होता आणि गेल्यानंतर त्याच्या फळाची साईज साधारणपणे 550 ते 500 होती, 500 ग्रॅम.
हो, 550 ते 500 ग्रॅम. हां हां
तर मी हा विचार केला की आपण पहिल्या वर्षी फेल गेलोय, ह्या माणसाचा एवढा जम्बो साईज आणि माल काढला कसं काय.
हां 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 हां
मग आम्ही काय केलं, त्याच्या भोवताली बसलो, तिथं हार्वेस्टिंग चालू होतं.
हां
तर त्याचे त्या गोठ्याच्या शेडमध्ये मला ते रामा ॲग्रोचं डबे जे असतात ते मला आढळून आले.
5 लिटरचं बकेट तुम्हाला दिसलं.
हा, बकेट भरपूर होते त्याच्याकरती.
हां हां
मग माझ्या लक्षात आलं की ही कंटिन्यू रामा ॲग्रोचं प्रॉडक्ट वापरून त्याच्यामुळे हा जम्बो.
साईज झालेली.
आम्हाला ह्या कंपनीबद्दल कसलीही माहिती नव्हती.
हां हां
मग आम्ही तिथून त्यांच्याकडून नंबर घेतला.
माहिती घेतली.
फलटणचा एक जो डीलर होता त्यांचा कंपनीचा, त्या डीलरकडून आम्ही माल घेतला आणि 2 वर्षे रामा ॲग्रोचे सर्व प्रॉडक्ट्स आम्ही ह्या पिकाला सोडलेले आहेत, वापरलेले
हां हां वापरले. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकचं कुठलंही प्रॉडक्ट आपलं वापरलं नव्हतं.
नाही.
त्यावेळेस तुमची फुलगळ झाली, त्यावेळेस तुम्हाला ॲव्हरेज निघलं नाही सरासरी आणि व्यवस्थितपणा बागेमध्ये वाटला नाही. दुसऱ्या वर्षी तुम्ही गव्हाणे शेतकऱ्यांचं बघून तुम्ही जी वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट आला की त्यांची साईज चांगली वाटली म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टचा यूज केला.
हो हो.
यूज केल्यानंतर दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस यूज केला, सलग दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी आपण आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट तुम्ही आपल्या बागेसाठी वापरले. मग वापरल्यानंतर तुम्हाला झाडांची कॅनोपी, काळुकी आणि फळांची साईज किंवा तुमचा बाजारपेठेमध्ये फळांना मागणी किंवा कसं वाटलं, म्हणजे प्रतिसाद कसा आला पुढच्या ग्राहकांचा किंवा तुमच्या असं?
तर रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट्स वापरला आम्हाला असा अनुभव आला की या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही सुरुवातीला माल 93 रुपयांनी दिला होता आणि तो व्यापारी थोडा कटकट करायला लागल्यानंतर आम्ही 8 दिवस माल थांबवला आणि राहिलेला माल आम्हाला वाटत होतं की 2 टनात 400 झाडामध्ये साधारण 2 टन भरल, पण 8 दिवसाचा गॅप गेल्यानंतर आणि त्याला पाणी पण एक आम्ही दिलं होतं, तर त्या 8 दिवसाच्या गॅपमध्ये आम्हाला जवळजवळ राहिलेला माल 4.5 टन भरला.
हो, थांबवला. हो, हां, हो,
हा आम्हाला अनुभव त्या ठिकाणी आला. शेवटच्या टप्प्यात आम्ही ती ह्याचं सोडलेलं होतं, बायोसृष्टी सोडली होती सायझर, आणि त्याचा रिझल्ट आम्हाला 8 दिवसात 2 टन आमचा माल वाढलेला आहे.
बायोसृष्टी आणि सायझर. हो हो, म्हणजे बायोसृष्टी आणि सायझरचा तुमच्या बागेला साईजसाठी आमूलाग्र बदल होण्यासाठी पुरेपूर फायदा झालेला आहे.
हो हो, झालेला आहे.
तर आता जे आपले भारतातील शेतकरी असतील, आपल्या श्रीगोंदा तालुक्यातले आजूबाजूचे शेतकरी असतील, तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सल्ला कुठल्या प्रकारे देताल?
शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षी मी डाळिंब धरलं होतं, पण पहिल्या वर्षी पावसाचा जास्त आणि उशिरा धरल्यामुळे माझा निम्मा प्लॉट फेल गेला होता.
दुसऱ्या वर्षी साधारणपणे मला 8 टनापर्यंत उत्पन्न मिळालं आणि तिसऱ्या वर्षाला 13 टनाचं उत्पन्न मला या ठिकाणी मिळालेलं आहे.
हा, म्हणजे पहिल्या वर्षी जो तुम्ही बाग धरला तो सगळा रासायनिक वरती धरला होता, तो रासायनिक वरचा बाग सगळा तुमचा फेल गेला. दुसऱ्या वर्षी तुम्ही आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट यूज केलं, यूज केल्यानंतर तुम्हाला सरासरी 8 टनाचं ॲव्हरेज निघालं. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट यूज केल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी एक 50% म्हणता येईल असा फायदा झाला. आणि तुम्ही ते प्रोडक्ट यूज करताना तिसऱ्या वर्षी कंटिन्यू केलंय.
हो,
कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला परत ते कंटिन्यू केल्यानंतर 4 टनाचा पुन्हा फायदा झाला.
वाढ झाली, बरोबर.
आणि ह्या वेळेस आता चौथा बार आहे. चौथ्या बाराला तुम्ही कसं नियोजन केलं? म्हणजे आता सुरुवातीपासून तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरताय, तर सुरुवातीपासून वापरल्यानंतर तुम्हाला अपेक्षित उत्पन्न किती?
हो,
म्हणजे चौथ्या बाराला वापरल्यानंतर नक्कीच 100% उत्पन्नात वाढ होईल का नाही होईल?
गेल्या वर्षी आम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर रिझल्ट मिळालेला आहे.
हां
या वर्षी आम्ही सुरुवातीपासून रामा ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट्स हे सुरुवातीपासून आम्ही वापरत आहेत.
हां, त्याच्यामध्ये तुम्ही रेस्ट पिरियडला काय काय सोडलंय? स्टीम ग्रो आपलं सोडलंय, ह्युमिक सोडलंय, रूट मॅजिक, आणि दुसरी गोष्ट बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल सोडलंय.
हो हो, डाळिंब पेशल ते सोडलेले सोडलेले.
हे रेस्ट पिरियडला तुम्ही सोडले. हे 2 महिन्यात आपल्याला दोनदा सोडायचंय, म्हणजे दुसऱ्यांदा पण तुम्ही सोडणार आहे आणि पहिल्यांदा पण सोडले.
हो हो, सोडणार आहेत, बरोबर. सोडलेलं आहे,
रेस्ट पिरियडला तुम्ही हे काम केलेलं आहे.
केले. शेतकरी मित्रांनो, मी 2 वर्षापासून हे रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट्स वापरीत आहे. वापरल्यानंतर माझ्या लक्षात आला, आज ही झाडाची उंची माझ्या हातापेक्षा काही फुटीने उंच, परत त्याचे पानं, ही कळीची साईज दरवर्षी जसं जसं आम्ही वापरतोय त्या पद्धतीने आम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट. आणि आज तागायत ही वापरल्यापासून जैविक असल्यामुळं आमच्या बागेमध्ये एकही झाडाची मर झालेली नाही.
आणि दरवर्षी जसं जसं तुम्ही वापरताय तसंच वेगवेगळा तुम्हाला रिझल्ट तर शेतकरी मित्रांनो, हा ह्यांच्या बागेमधील पहिला भाग आहे.
येतोय.
पहिल्या भागामध्ये तुम्ही झाडाची कॅनोपी, उंची, कळीचा स्ट्रोक आणि जी कळी मादी कळी जी निघती ती बघत असताल, चौकी अवस्थेतील सगळी स्थिती बघताय. तर एकंदरीत हा पहिला भाग आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत रेस्ट पिरियडला जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट दिलेत त्याचा सरासरी अंदाजे तुम्हाला खर्च किती झाला सर?
साधारणपणे आत्तापर्यंत आम्हाला 8 ते 9 हजार रुपये रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट्सला खर्च आलेला आहे.
हां, आणि दुसरं रामा ॲग्रोटेकचं सोडून कुठलं प्रॉडक्ट तुम्ही सोडलं?
सुरुवातीला या ठिकाणी आम्ही रासायनिकवरती केला होता, पण रासायनिकवरती आम्हाला खर्च याच्यापेक्षा जास्त आला होता. त्याच्यापेक्षा हा निम्म्याने आमचा खर्च कमी झालेला आणि त्याच्यामुळं जैविक असल्यामुळं झाडांची एकदम ग्रोथ चांगली राहिलेली.
तर शेतकरी मित्रांनो, हा या बागेतील पहिलाच व्हिडिओ आहे. आता जसा जसा बागेमध्ये बदल होईल दुसऱ्यांदा पण आपण भेटणार आहे. दुसऱ्या वेळेस आपण झाडाला झालेली सेटिंग आपण प्रत्यक्षात मोजून दाखवणार आहे आणि तिसरा पण भाग होणार आहे. जसा जसा झाडामध्ये बदल होईल तसं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर व्हिडिओ आपण दाखवणार आहोत. आणि सगळ्या बागेची पूर्ण पहिल्यापासून रेस्ट पिरियडपासूनचं शेड्यूल हे आपण प्रत्येक पार्टमध्ये भागामध्ये वेळोवेळी आपण शेतकऱ्यांसाठी दाखवणार आहोत. धन्यवाद. ही पूर्ण सगळी माहिती दिल्याबद्दल साहेब तुमचे धन्यवाद.
नमस्कार.